श्री स्वामी समर्थ. मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत.
माझ्या पद्धतीने कटिंग केल्याने ब्लाऊजचा कपडा हा भरपूर वाचतो. बघा या ठिकाणी हा मागचा भाग आहे, हा मागचा भाग हा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. या ठिकाणी समोरचा मोंढा हा काढून घ्यायचा आहे आणि तेच या ठिकाणी कटोरीचा भाग निघतो आणि या ठिकाणी बाया बाहीची कटिंग ही केली जाते. तर माझ्या पद्धतीने तुम्हाला जर कटिंग करायची असेल तर चॅनलवरती जाऊन कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ बघा. जशाल तसं मार्क करून घ्यायचं. जिथपर्यंत आपली कटोरी जिथपर्यंत आपण इथं कटोरी जोडणार आहे तिथपर्यंत मार्क करून घ्यायचं. समजा याची उंची आता मागच्या साईडची उंची पूर्ण आहे आणि समोरच्या साईडला आपण कटोरी जोडतो तर कटोरीचा भाग हा सोडून द्यायचा. आता समजा इतकी कटोरी इतकीपर्यंत कटोरी आपण जोडणार आहे, कटोरीचा भाग सोडून द्यायचा आणि ही क्रॉस पट्टी समजा खालची क्रॉस पट्टी जिथपर्यंत जोडणार आहे तिथून आपल्याला सोडून द्यायचंय. तर मी इथं मापून घेते माझी क्रॉस पट्टी कोण किती साईजवर मी जोडणार आहे. तर आता एक लाईन ड्रॉ करून घ्यायची एक अशी. गळ्याकडचा भाग जितका आपल्याला गळ्याची उंची घ्यायची तितकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. इथं समोर सुद्धा इथं सुद्धा गळा जितका कटोरी आपण जोडणार आहे, समजा कटोरी इथून जोडणार आहे अशी तर लाईन ड्रॉ करून घ्यायची. हा सुद्धा भाग हा याची पण हा जशाल तसं टाकून घ्यायचं आणि इथे सुद्धा क्रॉस पट्टीची लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि हा भाग उचलून घ्यायचा. आता याचं काम संपलं. आता या ठिकाणी जितका आपण मोंढ्याची उंची घेतलेली तितकी घेऊन घ्यायची इथं. आता इथं समोरचा आकार द्यायचा आहे आपल्याला. समोरचा आकार हा कमी असतो त्याच्यामुळे हा समोरचा आकार असा देऊन घ्यायचा. मोंढा गोलाई विसरायची नाही कधीच. मोंढा गोलाईवर ब्लाऊजची फिटिंग असते. याची मोंढा गोलाई आठ इंच आहे तर मी इथं आठ इंचवरती मार्क करून घेणार आहे. इथं मार्क केलं आठ इंच, दोन इंच ही शिलाई मार्जिन, दोन इंचवरती शिलाई मार्जिन ठेवून घेते इथं. या ठिकाणी अशी ड्रॉ करून घ्यायचं लाईन. पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, हे बघा हा भाग आपण हा मागचा भाग होता हा जसा तसा ठेवून घेतला. इथे सगळी लाईन जोडून घेतली जशी होती तशी. ही जिथून क्रॉस पट्टी जोडणार आहोत तितका भाग हा सोडून दिला आणि तितका जिथपर्यंत आपण कटोरी जोडणार आहोत तितकाच भाग घेतला आणि ही फक्त इथं गळ्याची उंची घेतली. ही जिथून आपण कटोरी जोडणार आहोत तितकी गळ्याची उंची घेतली, फक्त इतकंच आहे. आणि याचं काम झालं, हे काढून टाकायचं. नंतर पुन्हा गळ्याची मार्किंग करून घ्यायची इथं. ही सुद्धा एका इंचाची खोली द्यायची मागच्या साईडला. हा हा मागचा भाग राहतो, हा समोरचा राहतो. जर कमी असतो एक इंचवरती आणि हा दीड इंचवरती असतो. मी दीड इंचवरती देते, ते आपल्या डीप नेकवर असतं, गळा किती खोली आहे त्याच्यावरती. आता इथं मी गळ्याची मार्किंग करून घेते, गळा किती इंचवरती द्यायचा आहे मला तर तर शिलाई मार्जिन सहित इथं चार इंच देणार आहे. नंतर गळा हा कमी होतो, एक इंच कमी होऊन जातो. या ठिकाणी कटोरीवर असतं, कटोरी किती रुंदीची आहे तर मी इथं अडीच इंचवरती एक खून देणार आहे.
या ठिकाणी मी तीन इंच सोडून देणार आहे, कटोरीचा आकार जास्त आहे त्यामुळे हे त्याला मिळून द्यायचं दोन्ही असं. हा गळा सुद्धा कमी आहे, कटोरीचा भाग जास्त आहे त्याच्यामुळे हा भाग कमी घेतला, हा गळा सुद्धा कमी घेतला. या ताईंचा समोरचा गळा कमी त्यामुळे, नाहीतर गळा जर जास्त असता तर हा भाग आपला असा आला असता आणि हा भाग वाढला असता. हा गळा कमी त्याच्यामुळे हा वरती येणार आहे, कारण त्यांना गळा कमी लागतो, ब्लाऊज खाली उतरू नये म्हणून फक्त पाच इंचचा गळा येतो. त्यामुळे मी इथं वरती तीन इंच घेणार आहे, इथं दोन इंच घेणार आहे, कटोरी दोन इंचची जोडणार आहे. त्यामुळे मला इथून असं घ्यावं लागणार, म्हणजे ॲडजस्टमेंट जसं ब्लाऊज सांगितलं तसं शिवावं लागतं. तर मागच्या भाग, ज्या मागचा भाग आहे त्याच्यावरतीच आपण इथं हा भाग आणि इथं कटोरी काढणार आहोत. आता हा झाला, याची कटिंग करून मी तुम्हाला दाखवते.
आता इथे मोंडा कटिंग करून घेतल्यानंतर तोच मोंडा हा समोरच्या साईडला ठेवायचा आहे. आता या ठिकाणी मला अस्तर हे कमी पडतंय कटोरीसाठी, तर मी खालच्या साईडला थोडासा त्याच शेपमध्ये जोड देणार आहेत अस्तरला, तर ते आतून राहील, ते वरती दिसणार नाही. तर कटोरी कटिंग करत असताना उरेपमध्येच ठेवायची, जो कोना आहे त्या कोण्याच्या ठिकाणी गळा आला पाहिजे. साईडला कपडा सुद्धा होता, पण मला तिथं लांब बाही काढायची आहे, तर लांब बाहीसाठी कपडा हा जास्तीचा लागतो. दहा अकरा इंचाची बाही मला काढायची आहे लांबीला, त्याच्यामुळे मी कटोरी इथेच ॲडजस्ट करत आहे. आता ही कटोरी मी स्टिचिंग केल्यानंतर म्हणजे जो जोड जोड दिलेला आहे तो स्टिच केल्यानंतर परत तिला तिला बरोबर शेपमध्ये करून घेईल. आणि आता ही तात्पुरती हिची कटिंग करून घेत आहे. नंतर मी त्याचा स्टिचिंग केल्यानंतर व्यवस्थित असा शेप देईल, म्हणजे जोड हा वेगळा होत असल्यामुळं तिचा शेप हा व्यवस्थित बसत नाही. तुम्ही सुद्धा असा जोड देत असाल तर जोड दिल्यानंतर म्हणजे स्टिच केल्यानंतर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं कटिंग केल्याने तुमच्या कपड्याची सुद्धा बचत होते. यानुसार किती मोठ्या साईजची कटिंग करू शकता.